मंडळी, भरपूर लेअर्स असणारी या ठिकाणी कापणी बनवून तयार झालेली आहे. तोडून दाखवते बघा, आतून भरपूर लेअर्स पडलेले आहेत. अगदी खुसखुशीत बघा, हाताने लगेच तुटली जाते, तोंडात टाकताच विरघळणारी ही कापणी बनवून तयार आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात या ठिकाणी गव्हाच्या पिठाची कापणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. गव्हाच्या कापण्या तयार करणार आहोत, त्यासाठी एक वाटी गूळ घेतला. जेवढा गूळ घेतला आहे तेवढ्याच प्रमाणात एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवर ठेवायची आहे आणि गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. गूळ या ठिकाणी बघा पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. आता हे मिश्रण आपण थंड करायला ठेवणार आहोत. तीन वाटी या ठिकाणी ना गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला ना यामध्ये अर्धी वाटी तूप घालायचं आहे. आता तूप या ठिकाणी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. हे गरम केलेलं तूप यामध्ये घालून चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा बडीशेप वेलची पूड घालायची आहे. तूप पिठामध्ये मिक्स झाले कसं ओळखायचं बघा, अशा पद्धतीने मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे तूप चांगलं पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण आता थंड करून घेतलेली गुळवणी गाळून घेणार आहोत. गाळून घेतल्यानंतर जेवढी गुळवणी आहे तेवढ्यामध्येच आपल्याला हे तीन वाटी पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर जास्त कोरडं पीठ वाटत असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे पाणीही वापरू शकता. आता या ठिकाणी पीठ माझं थोडंसं कोरडं वाटत आहे, यासाठी दोन ते तीन चमचे पाणी घालून मी पीठ मळून घेणार आहे. थंडच पाणी या ठिकाणी मी वापरलेलं आहे. अशा पद्धतीने बघा पीठ आपलं भिजवून तयार झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपण शंकरपाळीला पीठ मळतो त्या पद्धतीने या ठिकाणी पीठ मळून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि अर्धा तास रेस्ट करायला ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर आता पीठ आपण परत मर्दून घेणार आहोत आणि याचे छोटे गोळे तयार करून याची लाटी लाटून घेणार आहोत. एक गोळा घेतलेला आहे. आता आपण लाटी या ठिकाणी लाटून घेणार आहोत. आता या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला पीठ थोडंसं चिरल्यावानी वाटेल, काही हरकत नाही. जर असं तुमचं चिरल्यावानी पीठ दिसत असेल तर तुमचे भरपूर लेयर्स कापण्यांना पडणार आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. आलटून पालटून जर आपण असं लाटी लाटून घ्यायची आहे, अगदी पातळही नाही किंवा अगदी जाडसरही नाही, मध्यम आकारामध्ये लाटी लाटायची आहे. लाटी लाटून झाल्यानंतर यावरती मी खसखस भुरभुरले आहे आणि परत आपल्याला लाटणं लाटीवरती फिरवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने या ठिकाणी खसखस लावून घेऊन आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखस पूर्णपणे त्यामध्ये रुतली जाईल. कापण्या या ठिकाणी आता आपण पाडूया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कापण्या या ठिकाणी तुम्ही करू शकता. छोट्या मोठ्या डायमंड शेपमध्ये तुम्ही कशा तुम्हाला आवडतील त्यानुसार कापण्या या ठिकाणी पाडून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला ह्या कापण्या सोडायच्या आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत.
चार ते पाच मिनिटांनंतर कापण्या बघा, मस्त कापण्यांना आपल्या कलर आलेला आहे आणि लेयर्सही भरपूर पडलेले आहेत कापण्यांना. अशा ब्राऊन कलरवरती किंवा सोनेरी कलरवरती आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्या काढून घेऊया. मस्तच कापण्यांना लेयर्स आलेले आहेत. बघा, भरपूर लेयर्स असलेली कापणी आपली तयार झालेली आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणात या ठिकाणी बघा कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.